थांब, वरती नारळाच्या कवट्या टाकू नको. आमच्या सरांनी सांगितलंय, नारळाच्या कवट्या छतावरती टाकल्या की त्याच्यामध्ये पाणी साठतं आणि पाणी साठल्यामुळे डास तयार होतात. डास तयार झाले की आपल्यालाच चावणार आणि मग आपण आजारीही पडू शकतो, त्यामुळे नको टाकू.
नाही टाकत.
ठीक आहे.
अहो काकू, असं पाणी का साठवत ठेवलं आहे? त्याच्यामुळे आपल्याला खूप सारे आजार होऊ शकतात, जसं की डेंग्यू, मलेरिया, चिकनगुन्या ह्यासारखे आपल्याला आजार होऊ शकतात. त्यामुळे पाणी पाणी वाहतं ठेवायचं.
ठीक आहे बाळा, आजपासून मी काळजी घेईन.
अहो काकू, कुठे चाललाय?
कचरा टाकाय जाते बाळा.
कचरा कुंडीचा वापर करा, सुंदर परिसर निर्माण करा.
बरं ठीक आहे, आजपासून कचरा कुंडीतच टाकत राहील.
कुठे चाललीस आई?
चूल पेटवते बाळा.
अगं, प्लास्टिकचा वापर करू नको त्या, कारण की त्याने ना प्रदूषण होते.
आजपासून प्लास्टिकचा कागद वापरायचा बंद करेल.
अगं आई, थांब थांब, ओला कचरा व सुका कचरा मिक्स करू नको.
हो.
ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळ्या अ, कचर कचरा कुंडीमध्ये टाक.
झालं.
हो आजी, शिंकताना तोंडावर रुमाल ठेवत जावा, तुमच्यामुळे दुसऱ्यांनाही आजार होऊ शकतो.
हो बाळा.
अगं आई, प्लास्टिक जाळू नको. प्लास्टिकमुळे हे होतं, प्रदूषण होते. आपल्या शरीरासाठी ते आरोग्य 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 आहे.
बरं बाळा, आजपासून मी जाणार नाही.
अगं थांब आई, मिसरी लावू नकोस. मिसरीने रोग आणि कर्करोग होतो, त्यामुळे काही माणसं मृत्यू सुद्धा पावतात. त्यामुळे मिसरी लावणे योग्य नाही.
ठीक आहे.
अगं आई थांब, कचरा असा कोठेही टाकू नकोस. जर तो प्राण्यांनी खाल्ला तर त्यांचा मृत्यूही होऊ शकतो, त्यामुळे तो कचरा कचराकुंडीमध्ये टाक.
अरे दादा, गायछाप कशाला खाते? त्याच्यामुळे कर्करोग होऊ शकतो.
आता तुम्हाला सांगणार का मी काय खायचं ते?
त्या पुडीवरती बघ काय लिहिलंय.
झाले का? वाचून दाखव, मला नाही वाचता.
इथे लिहिलं आहे की गायछाप खाल्ल्यामुळे कर्करोग होऊ शकतो.
Thank you.
ते दोघांचे पण दोन. अ थांबा आजी, थांबा. अहो कचरा अ, कचरा कुंडीत टाका, बाहेर नका टाकू.
टाकू बाय.
हो.